नाशिक जिल्ह्यातील सुरगाणासारख्या आदिवासी बहुल भागातील गावांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती व लाभ मिळत आहे. त्या अनुषंगाने विविध विकास कामांच्या माध्यमातून जिल्ह्यातील आदिवासी बहुल गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केले. सुरगाणा नगरपंचायत अंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला खासदार श्रीकांत शिंदे, आमदार सुहास कांदे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बारा कोटी रुपये निधी सुरगाणा शहराच्या विकासासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार व्यक्त करून पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, विकास कामामधून सुरगाणा शहराच्या नागरिकांना दर्जेदार सुविधा प्राप्त होणार आहेत. जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून सुरगाणा परिसरातील स्मशानभूमीच्या विकासासाठी व सुविधेसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देणार असल्याचे पालकमंत्री भुसे यांनी यावेळी सांगितले. खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले, शासनाच्या विविध योजनांचा लाभ व माहिती प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासन काम करीत आहे. तसेच शासन आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्यक्ष लाभ नागरिकांना दिला आहे. महिलांसाठीही विविध योजना शासन राबवित असून त्याचा लाभ महिला मोठ्या प्रमाणात घेत आहे, असे खासदार शिंदे यांनी यावेळी सांगितले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी मुकेश पटेल, सुरगाणा.